नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academyच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. TET शिक्षक पात्रता परीक्षा 2024 याचा जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर या गोष्टींची तुम्ही नक्की काळजी घेतली पाहिजे आणि कोणती इन्फॉर्मेशन तुम्हाला फॉर्म भरताना लागणार आहे ती इन्फॉर्मेशन तुम्ही आत्ताच तुमच्या जवळ ठेवा, जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी जास्त वेळ नाही लागणार आणि त्यावेळी तुम्हाला जास्त डॉक्युमेंट बघायची पण गरज पडणार नाही. तर याच्यासाठी तुम्ही या गोष्टी आत्ताच तयार ठेवा. याच्यासाठी काय करा मित्रांनो, मी ज्या गोष्टी या व्हिडिओमध्ये सांगेल तर त्या गोष्टी तुम्ही एका पेजवर लिहून घ्या आणि तुमच्या याच्या ज्या ज्या काही गोष्टी असतील तर त्या लिहून ठेवा, म्हणजे फॉर्म भरताना तुम्हाला जास्त इकडे तिकडे बघण्याची गरज पडणार नाही, लगेच तुमचा फॉर्म देखील जो आहे तर तो भरला जाईल. आलं लक्षात? तर बघा कोणत्या कोणत्या गोष्टी लागतील. सगळ्यात आधी तुमचा ईमेल आयडी लागणार आहे मित्रांनो. ईमेल आयडी हा कंपल्सरी, इथं तुम्हाला ईमेल आयडी द्यावा लागणार आहे. लक्षात घ्या, जो ईमेल आयडी देणार ना त्याचा पासवर्ड पण लक्षात ठेवा, नाही तर काय होतं आपण ईमेल आयडी असा देऊन देतो की ज्याचा पासवर्ड आपल्यालाच माहिती नसतो. तर असं करू नका. तसं पण पासवर्ड रिसेट करण्याचे ईमेल आयडीचा खूप सारे ऑप्शन्स असतात, पण तरी पण एक सेफ्टी साईडसाठी तुम्ही त्याचा पासवर्ड बघून घ्या, नाहीतर पुन्हा एक रिसेट मारून तो तुमच्या नोटबुकमध्ये लिहून ठेवा. तसेच कोणता मोबाईल नंबर दिला होता हे पण काही काही आठवत नाही कधी कधी, तर तो मोबाईल नंबर पण तुम्ही लिहून ठेवा. तुमचा आधार क्रमांक तुम्हाला लागणार आहे फॉर्म भरताना, म्हणून ते फार गरजेचं आहे. जसे जे मुलं कॅटेगरीमध्ये असतील, EWS असेल, SCBC असेल ओपन सोडून, तर त्यांना त्यांचं जात प्रमाणपत्राचा क्रमांक लागणार आहे मित्रांनो. आणि ते जात प्रमाणपत्र कधी भेटलं तर ही इन्फॉर्मेशन तुम्हाला तिथं भरायची आहे, म्हणून हे लागणार आहे. हे डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड नाही करायचे, फक्त ही माहिती तुमच्या एका पेजवर तुम्ही लिहून ठेवा. म्हणजे ह्या अशा पद्धतीने मी हे दिले ना, ईमेल आयडी डॅश तुमचा ईमेल आयडी लिहून घ्या तुम्ही, mobile number dash mobile number लिहून घ्या, आधार क्रमांक डॅश आधार क्रमांक तुम्ही लिहून घ्या. इथं जी जी यादी दिली जाईल ना तर त्या यादी त्याच सिक्वेन्समध्ये जर तुम्ही लिहून ठेवलं तर तुमचा फॉर्म फार कमी वेळात मित्रांनो भरला जाईल. पुढचं 10वी प्रमाणपत्र क्रमांक लागेल तुम्हाला, तुमचा सीट नंबर, कोणतं बोर्ड होतं ते, मिळालेले गुण आणि एकूण गुण 10वीचं, ही सगळी इन्फॉर्मेशन घेऊन ठेवा, कारण की ती भरायची आपल्याला. ज्या पद्धतीने 10वीची बघितली मित्रांनो त्याच पद्धतीने 12वीची पण तयार करून ठेवा. जसं की 12वीचा प्रमाणपत्र क्रमांक, 12वीचा बैठक क्रमांक, 12वी बोर्डाचे नाव, 12वीला मिळालेले गुण, 12वीचे एकूण गुण, ही इन्फॉर्मेशन ऍज it is 12वीसाठी पण करा आणि 10वीसाठी पण लागणार आहे आणि 12वीसाठी पण लागणार आहे. पुढे ज्यांची पदवी झाली असेल ना तर पदवीधारकांना त्यांचं बोर्डाचं नाव सिलेक्ट करावं लागणार आहे. सगळ्यात आधी कोणती पदवी आहे, BA, BSc, BCom, other असं ते सिलेक्ट करायचं आहे. ते सिलेक्ट केल्यानंतर तुमचं बोर्डाचं नाव, तुम्हाला मिळालेले गुण आणि एकूण गुण किती आहेत तर ते तुम्हाला तिथं भरायचे. ते ऑलरेडी तुमचं आताच पदवीचं प्रमाणपत्र काढून तिथं तुम्ही लिहून घ्या.
पुढे ज्यांचं डीएड बीएड झालेलं असेल त्यांना पण माहिती भरावी लागते, त्यांच्या बोर्डाचं नाव, कोणत्या याच्यात उत्तीर्ण, महिना आणि वर्ष, पर्सेंटेज असेल तर पर्सेंटेज भरायचं, सीजीपीए असेल तर सीजीपीए भरायचा आणि प्रमाणपत्र क्रमांक. हे दोन्हीही डीएड आणि बीएड साठी जे जे दोघी असतील तुमच्याकडे तर या दोघींची माहिती तुम्हाला जी आहे तर ती तिथं विचारली जाणार आहे, म्हणून ही माहिती तुम्ही जवळ ठेवा. तसेच तुम्हाला शेवटी एक डॉक्युमेंट अपलोड करायचे ज्याचं नाव आहे सेल्फ डिक्लेरेशनचं फॉर्म भरताना. मग हे तुम्हाला एका कोऱ्या कागदावर लिहून, म्हणजे हे जे बॉक्स केलेले ब्रॅकेट केलेले आहे ही सर्वच एवढीच माहिती तुम्हाला तुमच्या एका कोऱ्या कागदावर लिहायचंय आणि शेवटी तुम्हाला सही आणि डाव्या हाताचा अंगठा द्यायचा आहे मित्रांनो, त्याचा ठसा द्यायचा आहे, तर ते अनिवार्य आहे मित्रांनो, हे अपलोड करायचंय. इथं XYZ म्हणजे तुमचं पूर्ण नाव, पहिलं नाव, मधलं नाव आणि आडनाव या फॉर्मॅटमध्ये लिहायचं. I hereby declare that all information mentioned by me in this application is correct and based on the facts. तर अशा पद्धतीने आहे. वाटल्यास मी बाजूला सरकून जातो, तुम्ही याचा एक स्क्रीनशॉट जे आहे तर ते घेऊ शकता. तसंच तुम्हाला कागदपत्र लागणार आहेत, तर चारच कागदपत्र लागणार आहेत, जास्त काही लागत नाही. ज्याच्यामध्ये तुमचा फोटो आहे, सिग्नेचर आहे, जे काही ओळखपत्र देताना Aadhaar, PAN card, driving licence, voter ID जे काही देणार ते एक लागणार आहे. आणि चौथं हा सेल्फ डिक्लेरेशन आता जे पाहिलं ते. आणि यांची फॉर्मॅट काय असला पाहिजे, साईज काय असली पाहिजे, कशा पद्धतीने साईज करायची, तर याच्या संबंधीचा ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तर तो देखील तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर अशा पद्धतीने जर तुम्ही फॉर्म भरताना या गोष्टी तुमच्या जवळ ठेवल्या ना मित्रांनो, तर तुमचा फॉर्म फार कमी वेळेत भरला जाईल. TET 2024 साठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीने आपली बॅच लॉन्च केलेली आहे. ही बॅच 16 सप्टेंबर पासून लाईव्ह स्वरूपात सुरू होत आहे. याची फी 1499 आपण ठेवलेली आहे. ऍडमिशन ओपन झालेले आहेत. पेपर 1 आणि पेपर 2 दोन्ही असतील लाईव्ह बॅच मध्ये, live plus recorded Guru batch हे त्याचं नाव ठेवलेलं आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. तसेच प्ले स्टोअर मधून इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीचं ऍप देखील तुम्ही जे आहे तर ते डाउनलोड करू शकता. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.